सीताबाई रड हात लावून उराला ग सईबाई ग बाई, हात लावून उराला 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 उराला. काही गत झाली माझ्या सारंगधराला ग सईबाई ग बाई, माझ्या सारंगधराला धराला धराला धराला. सीताबाई रड हात लावून कपाळाला ग सईबाई ग बाई, हात लावून कपाळाला कपाळाला गयाला कपाळाला. काही गत झाली गोविंद गोपाळाला ग सईबाई ग बाई, गोविंद गोपाळाला गोपाळाला गयाला गोपाळाला. सीताबाई रड, सीताबाई रड अवघड्या नळीमंदी ग सईबाई ग बाई, अवघड्या नळीमंदी नळीमंदी ग मंदी नळीमंदी. सरजाची नतई सरली केळी मंदी ग सईबाई ग बाई, ही सरली केळी मंदी केळी मंदी ग मंदी केळी मंदी. सीताबाई बोल वनवशा माझ्या जीवा ग सईबाई ग बाई, वनवशा माझ्या जीवा माझ्या जीवा ग जीवा माझ्या जीवा. झाल्या 12 वर्ष नाही डोंगराला दिवा ग सईबाई ग बाई, नाही डोंगराला दिवा बाई दिवा ग दिवा बाई दिवा. सीता सीता चालली वनवासा आडवा गेला वला ग सईबाई ग बाई, आडवा गेला वला बाई वला ग वला बाई वला. सीताला वनवास कपटी रावणानं दिला ग सईबाई ग बाई, कपटी रावणानं दिला बाई दिला ग दिला बाई दिला. सीता चाली वनवास आडवा गेला तास ग सईबाई ग बाई, आडवा गेला तास बाई तास ग तास बाई तास. सीताबाई बोलन कर्मी माझ्या वनवास ग सईबाई ग बाई, कर्मी माझ्या वनवास वनवास ग वस वनवास. वनवास आला सीता सारख्या सईला ग सईबाई ग बाई, सीता सारख्या सईला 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 सईला. झाले 12 वर्ष डोई धुतली नाही ग सईबाई ग बाई, डोई धुतली नाहीला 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 नाहीला. बस बस, आता एवढं म्हणले, आता थका आला मला.
नाही.
पुढच्या भागात दुसरे. Bye bye.
Bye bye.